संपूर्ण राज्याचं लक्ष काल अंतरवाली सराटीकडे लागलेलं होतं. तीस तारीख होती. तीस तारखेला मनोजदादा आपला निर्णय जाहीर करणार होते. उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सकल मराठा समाजाची भूमिका काय असेल हा निर्णय कालच्या बैठकीमध्ये होणार होता आणि तो निर्णय झाला सुद्धा. हा निर्णय झाल्यानंतर अनेकांचं स्वप्न भंगलेलं आहे, तर अनेकांना आनंदाच्या उकळ्या सुद्धा फुटतायत. काय निर्णय केला मनोज जरांगे पाटलांनी आणि त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Manoj Jarange पाटलांनी काल अंतरवलीमध्ये आपला निर्णय जाहीर केला की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मराठा बांधवांची भूमिका काय असेल, सकल मराठा समाजाची भूमिका काय असेल. पहिला निर्णय त्यांनी हा केला की कुठल्याही किमतीमध्ये स्वतंत्रपणे अपक्ष निवडणूक लढवायची नाही. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला. दुसरा निर्णय केला, कोणाबरोबरही युती करायची नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीने त्यांच्या भेटीगाठी घेतल्या किंवा प्रकाश आंबेडकरांची जी अपेक्षा होती की गेल्या वेळेला माझ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी एम I एमला सोबत घेऊन लढलो, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन लढलो, आता योगायोगानं मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, तर मराठा समाजाला सोबत घेऊन मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझी वंचितची भूमिका लोकांसमोर घेऊन जाईन. परंतु आंबेडकरांचं स्वप्न सुद्धा इथं भंगलंय. जरांगे पाटलांनी असा निर्णय घेतला की कुठल्याही पक्षाबरोबर मी जाणार नाही किंवा कोणालाही युती कोणाबरोबरही करणार नाही. खरं म्हणजे मराठा समाजाच्या हिताचा किंवा ज्या पद्धतीनं हे आंदोलन उभं राहिलं, ज्या पद्धतीनं या आंदोलनाची उंची वाढली, ज्या पद्धतीनं या आंदोलनाकडे लोक बघू लागले, त्या सगळ्या गोष्टीची बाज राखणारा, बूज राखणारा किंवा लोकांची जी महाराष्ट्रातल्या लोकांची जी भावना होती सकल मराठा बांधवांची की आपण असं काही निवडणुकीच्या राजकारणामध्ये, लोकसभेच्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये पडू नये किंवा कुठल्याच पक्षाला आपला अधिकृत पाठिंबा वगैरे काही जाहीर करू नये. नेमकं हेच घडलं आणि मनोज जरांगे पाटलांनी आपली प्लेन भूमिका लोकांच्या समोर ठेवली. लोकांना सांगितलं की मला अजिबात राजकारण करायचं नाही, मला साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा व्हायचं नाही किंवा आंदोलन हे आंदोलन मला राजकीय, या आंदोलनाला राजकीय वळण द्यायचं नाही. आणि उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय अशा लोकांना पाडा, अशा प्रकारचं आव्हान मात्र मनोज जरांगे पाटील यांनी जरूर केलेलं आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा असेल की त्यांनी जर मराठा आंदोलनाला, आरक्षणाच्या मागणीला जर विरोध केला असेल तर त्याच्या विरोधात मात्र संपूर्ण मराठा समाजाने एकत्र येऊन त्याचा पाडाव दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केला पाहिजे अशी भूमिका मांडलेली आहे. <clears throat> आता मराठा समाजाच्या मागणीला विरोध कोणी केला हा एक महत्त्वाचा मुद्दा आता चर्चेला येतोय <clears throat> आणि स्वाभाविकपणानं यामध्ये devendrafadnavis आणि त्यांची भारतीय जनता पार्टी ही आता क्रमांक एक वर आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस क्रमांक दोन वर आहे, तर शिंदे, एकनाथ शिंदे यांनी हातामध्ये अधिसूचना देऊन सुद्धा अंमलबजावणी केली नाही. त्यामुळं आज महाराष्ट्राच्या सरकारमध्ये जे लोक आहेत ते लोक खास करून आता उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मराठ्यांचं टार्गेट असणार आहेत असं या संपूर्ण घटनेवरून किंवा मनोज जरांगे पाटलांचा जो रोख होता, वारंवार फडणवीसांचं नाव घेऊन जो ते बोलत होते की माझ्या समाजावर त्यांनी लाठी हल्ला केला, माझ्या समाजातल्या तरुणावर आजही शेकडो प्रमाणात गुन्हे दाखलण्याची प्रक्रिया सुरूच आहे आणि सातत्याने अगदी महिलांवर सुद्धा सरकारच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून हल्ला करून आणला, हे सगळं devendrafadnaviसांनी केलं असं ते वारंवार त्यांचं नाव घेऊन सांगतायत. त्यामुळं त्यांचा जो रोख आहे तो संपूर्ण रोख हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीची जी महायुती आहे हा महायुतीच्या दृष्टी महायुतीच्या दिशेनं आहे. आणि त्यातही जर दुसऱ्या पक्षाचे, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असोत किंवा शरद पवार असोत किंवा काँग्रेस असोत, यापैकी जरी कुणी मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध केला असेल तर त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये पराभूत करण्यासाठी मराठा समाजाने पुढे यावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. खरं म्हणजे पहिल्यांदा कौतुक मनोज जरांगे पाटील यांचं यासाठी करायला हवं की ते आंबेडकरांच्या चक्रामध्ये अडकले नाहीत. लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना, राजकीय जाणकारांना एक शंका होती की prakashambedkar महाराष्ट्रामध्ये काही वेगळं करू इच्छितात आणि ती वेगळं करण्याची प्रक्रिया काय होती, तर मराठा समाजाला म्हणजे मनोज जरांगे पाटलांना सोबत घेऊन प्रकाश आंबेडकरांना वंचितची ताकद महाराष्ट्रामध्ये किती आहे तो दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न करायचा होता. वंचितची मतं वाढावाय वाढवायची होती. आता वंचितची मतं वाढली असती किंवा मनोज जरांगे पाटील आणि prakashambedkar एकत्र आले असते तर प्रकाश आंबेडकरांचाही काही फायदा विजयामध्ये झाला नसता किंवा मराठा समाजाचाही विजयामध्ये फायदा झाला नसता, परंतु महाविकास आघाडीला मात्र प्रकाश आंबेडकरांच्या या धोरणाचा खूप मोठा फटका बसला असता किंवा फार मोठी किंमत मोजावी लागली असती. अर्थात प्रकाश आंबेडकरांना सुद्धा हेच करायचं होतं किंवा असावं अशी चर्चा राज्यभरामध्ये सुरू झालेली आहे. prakashambedkar ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीबरोबर सहा महिन्याचं चर्चेचं गुऱ्हाळ गाळून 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 अखेर स्वतंत्रपणे त्यांनी आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली आहे आणि त्या प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ही प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही महायुतीला विजयाकडे घेऊन जाणारी आहे किंवा त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा करणारी आहे. यामध्ये मराठा समाज फसला नाही, यामध्ये मनोज जरांगे पाटील फसले नाही. प्रकाश आंबेडकरांच्या शिष्टाईला मनोज जरांगे पाटलांनी दाद दिली नाही, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून जरांगे पाटील हे अभिनंदनास पात्र ठरतात. असं जर घडलं असतं तर वंचित आणि सकल मराठा एकत्र येऊन जर निवडणूक लढवण्याचं ठरलं असतं तर फायदा तर झाला नसताच नसता, मराठा समाजामध्ये फार मोठी फूट पडली असती. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठ्यांचे तीन तीन चार चार गट सुद्धा निर्माण झाले असते. राजकीय पक्षांमध्ये काम करणारे मराठे तर आपापले गट सांभाळून असतातच असतात, पुन्हा बाकीचा जो समाज होता मराठा समाज, या मराठा समाजामध्ये सुद्धा मोठी फूट पडलेली आपल्याला बघायला मिळाली असती. परंतु मनोज जरांगे पाटलांनी अत्यंत चालाकीने शांत डोकं ठेवून योग्य निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा फायदा भविष्यामध्ये मराठा समाजाला होणार आहे. ज्यासाठी त्यांनी हे आंदोलन उभा केलंय त्या त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी आजची जी त्यांनी घेतलेली भूमिका आहे ही भूमिका अत्यंत फायदेशीर ठरणारी भूमिका आहे. आजच जर ते निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले असते, आजच जर त्यांनी आपल्या या सकल मराठा संघटनेला किंवा या ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात मराठा एकत्र झालाय या समूहाला मराठ्यांच्या जर राजकीय वळण दिलं असतं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर मराठा आंदोलन पुन्हा उभं राहणं फार अवघड झालं असतं. ते प्रचंड लोक एकत्र येणं, त्या मोठ्या सभा होणं, ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये घडल्या नसत्या, कारण मराठ्यांमध्ये राजकीय पद्धतीनं मोठी फूट पडलेली आपल्याला बघायला मिळाली असती. मनोज जरांगे पाटलांनी ही फूट टाळलेली आहे. आता त्यांच्या आज त्यांनी घेतलेली भूमिका ही महायुतीला झटका देणारी भूमिका आहे आणि महायुतीच्या विरोधामध्ये ते सातत्याने लढतही आहेत. मनोज जरांगे पाटलांचं जे संघर्ष सुरू आहे हा संघर्ष भारतीय जनता पार्टीच्या किंवा विद्यमान सरकारच्या विरोधामध्ये सुरू आहे. त्याचा फटका महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, राष्ट्रवादी काँग्रेसला, अजित पवारांच्या मोठ्या प्रमाणात बसणार आहे. परंतु बाकी दुसऱ्या तीन पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीतले बी जे जे काही लोक मराठा आंदोलनाच्या विरोधामध्ये होते त्याही लोकांना या आंदोलनाचा मोठा फटका किंवा या भूमिकेचा उद्याच्या मोठा फटका बसणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. उमेदवारी आता दाखल झालेली आहे. अर्ज मागं घेण्याची मुदत पण संपत आलेली आहे, संपलीच आहे जवळपास काही ठिकाणी. त्यामुळं नेमक्या अशा परिस्थितीमध्ये अत्यंत सावधपणानं जो जरांगे पाटलांनी निर्णय घेतला त्या निर्णयाचं राज्यात मात्र स्वागत होत आहे. परंतु गेल्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेदवार अपक्ष लढवायचा ही भूमिका जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या समर्थकांनी घेतलेली होती, त्या भूमिकेचा मात्र राज्यभरामध्ये त्या भूमिकेचा विरोध झाला होता की मनोज जरांगे पाटलांचं हे धोरण अत्यंत चुकीचं आहे, अशा प्रकारची भावना त्या काळामध्ये त्या बैठकीच्या संदर्भात निर्माण झालेली होती. परंतु काल तीस तारखेच्या बैठकीत मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं निर्णय दिला हा निर्णय अत्यंत परिपक्व आहे, मराठा समाजाच्या हिताचा आहे, मराठा आंदोलनाची उंची कायम टिकवणारा हा निर्णय आहे. आणि prakashambedkar ज्या पद्धतीनं अंतरवलीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर डाव टाकू इच्छित होते, हा डाव सुद्धा जरांगे पाटलांनी उधळून लावलेला आहे. आणि कसल्याही पद्धतीची शिष्टाई प्रकाश आंबेडकरांच्या अंतरवली सराटीमध्ये चालली नाही. गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातले मुस्लिम बांधव सोबत घेण्याचा एक मोठा डाव प्रकाश आंबेडकरांनी यशस्वी केला होता. असाच डाव ते यावेळेला मराठा सोबत घेऊन करू इच्छित होते, पण वेळीच योग्य वेळी अत्यंत टायमिंगवर मनोज जरांगे पाटलांनी प्रकाश आंबेडकरांचा हा डाव अत्यंत प्रेमाने उधळून लावलेला आहे. त्यामुळे आंबेडकरांच्या स्वप्नांवर सुद्धा खूप मोठं पाणी या माध्यमातून पडलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचा कालचा निर्णय, तीस तारखेचा निर्णय संपूर्ण राज्यामध्ये अभिनंदनास पात्र ठरतोय. कुठल्या पक्षाला काय होईल, कुठल्या पक्षाला फटका बसेल हा भाग वेगळा त्या त्यावेळी ठरेल, परंतु आज मात्र मराठा आंदोलकांनी आपली जी बूज आहे आंदोलनाची, ही बूज मात्र कायम राखलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य करणे ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.